नमस्कार, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक UGCचं परिपत्रक ज्याचे चर्चा सर्वत्र होत आहे ती म्हणजे की जर आता आपल्याला ph.D. द्यायची असेल तर त्यासाठी नेटचा स्कोअर हा ग्राह्य धरला जाणार आहे. तर याचे अनेक वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत की जर PhDला admission पाहिजे तर net क्वालिफाय करणं गरजेचं आहे किंवा नाही. तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जर आपल्याला PhDला admission घ्यायचं असेल तर आपल्याला net क्वालिफाय असणं गरजेचं नाही. आतापर्यंत जसं की आपण बघत होतो, दोन गोष्टींसाठी net ला आपण अपेअर करत होता. एक होता आपण JRF देण्यासाठी किंवा दुसरा होता एक असिस्टंट प्रोफेसर सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्तीसाठी. हे दोन प्रकार असायचे ॲप्लिकेशन करताना आपण ठरवायचो. तर आता त्यामध्ये तिसरा पॉईंट ॲड होणार आहे, तो म्हणजे आपण ही net फक्त ph.D. admission साठी सुद्धा देऊ शकतो. आतापर्यंत ph.D. ॲडमिशनसाठी कोणते स्कोअर लागायचे? प्रत्येक विद्यापीठ हे आपापल्या स्तरावर एक ph.D. प्रवेश पात्रता परीक्षा घ्यायची आणि त्याचे जे स्कोअर आहे, त्याचा जो गुण आहे त्याच्या आधारावर एखाद्या विद्यार्थ्याचा प्रवेश निश्चित व्हायचा. आता या परिपत्रकाप्रमाणे विद्यापीठ अशा प्रकारची परीक्षा घेणार नाही, त्याच्याऐवजी आपण नेटचा फॉर्म भरायचा आणि नेटमध्ये आपण क्वालिफाय, नेटमध्ये आपण तो स्कोअर मिळाला की आपण ph.D. ॲडमिशनसाठी प्रवेशासाठी क्वालिफाय होणार. तर याच्यामध्ये तीन स्तर आपल्याला आता दिसतील की आपण ज्यावेळेस अप्लाय करणार त्यावेळेस आपण कशासाठी करतो ते आपल्याला इथे भरण्याची कदाचित सोय असू शकेल ॲप्लिकेशनमध्ये. आणि हा रिझल्ट जसा नेटचा रिझल्ट हा पर्सेंटाईलमध्ये असतो त्याच प्रमाणात ph.D. ॲडमिशनचा सुद्धा होईल. तर एक ढोबळमाने याचा असा सारांश काढताय की सर्वात जास्त गुण ज्यांना मिळाले असतील ते JRFसाठी पण पात्र असणार, असिस्टंट प्रोफेसरसाठी पण आणि ph.D. ॲडमिशनसुद्धा ते पात्र असणार. दुसरे ज्यांनी एखादी कॅन्डिडेट जो आहे तो फक्त त्याने फक्त सहाय्यक प्राध्यापकासाठीची net दिली असेल, तो क्वालिफाय झाला तर तो ऑटोमॅटिक ph.D. ॲडमिशनसाठी सुद्धा क्वालिफाय होणार. तिसरं जो कॅटेगरी असणार आहे रिझल्टमध्ये ती असणार आहे की फक्त ph.D. ॲडमिशनसाठी, तर तो पर्सेंटाईलप्रमाणे तो क्वालिफाय होणार. म्हणजे या ठिकाणी बघा, एखादा कॅन्डिडेट जर net नापास झाला तरीसुद्धा तो ph.D. ॲडमिशनसाठी क्वालिफाय आहे. एखाद्या विद्यार्थ्याने JRFसाठी अर्ज केला पण तो समजा JRFचं जे पर्सेंटाईल आहे तो त्याला मिळाला नाही, तेवढे त्याला गुण मिळाले नाहीत, तर तरीसुद्धा तो PhDसाठी पात्र होणार. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण net क्वालिफाईड झालाच पाहिजे असा आग्रह ph.D. प्रवेशासाठी नाही. ph.D. प्रवेशासाठी जेवढे मिनिमम गुण लागणार आहेत, पर्सेंटाईल लागणार, ते मिळाले की आपण ph.D. प्रवेशासाठी पात्र ठरणार. यातून फायदा असा कॅन्डिडेटचा होणार आहे की आपल्याला जे 2-3 आजूबाजूच्या विद्यापीठांमध्ये जिथे जिथे आपल्याला ph.D. करायचं आहे तिथले पण आपल्याला प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या परीक्षा द्याव्या लागायच्या ph.D. प्रवेश पात्रतेच्या, त्या आता द्याव्या लागणार नाहीत. त्याच्याऐवजी हा एकच स्कोअर असणार नेटचा, त्या आधारावर आपण अनेक विद्यापीठांमध्ये अर्ज करू शकणार आहोत त्या स्कोअरच्या बेसिसवर. आता इथे जो एक प्रश्न निर्माण झालेला आहे तो असा आहे की SET चे जे गुण आहेत त्या गुणांना च्या आधारावर ph.D. प्रवेश मिळेल का? तर यासाठी मात्र आपल्याला शासनाच्या किंवा विद्यापीठाच्या किंवा विद्यापीठ अनुदान आयोगाच्या परिपत्रकाची वाट बघायला पाहिजे. आपण कोणतेही तर्कवितर्क करून कोणते अर्थ काढू नये, त्याचं परिपत्रक शासनामार्फत किंवा महाराष्ट्रामध्ये पुणे विद्यापीठामार्फत त्याचं पत्रक आलं पाहिजे. ते पत्रक आल्यानंतरच आपल्याला हे निश्चित होईल की SET चा ph.D. प्रवेशासाठी काही ग्राह्य धरला जाणार किंवा नाही धरला जाणार. किंवा जसं 12वीनंतरच्या वेगवेगळ्या परीक्षा असतात ज्याच्यामध्ये महाराष्ट्राने राज्यस्तरीय आयोजित केलेल्या CETच्या ज्या MSCET असेल किंवा जी परीक्षा असते ती आणि JEE NEET याच्या स्पर्धेमध्ये म्हणजे राष्ट्रीय स्तरावरसाठी काही जागा राखीव आणि राज्यस्तरावरीलसाठी काही जागा राखीव असा काही कोटा ph.D. प्रवेशासाठी येतो का, यासाठी आपल्याला परिपत्रकाची वाट बघावी लागेल. आपण कोणतेही तर्कवितर्क करू नका जोपर्यंत शासनातर्फे अशा प्रकारचं परिपत्रक येत नाही, शासन, विद्यापीठ किंवा UGC तर्फे. त्यानंतर एकदा काय ph.D. प्रवेशासाठी पात्र झाल्यानंतर प्रवेश निश्चित नाही आहे. त्यानंतर जसं की या गाईडलाईनचा जो नियम आहे रेग्युलेशन 2022 त्याप्रमाणे 70% वेटेज जे आहे हे या NETमध्ये मिळालेल्या गुणांसाठी असणार आणि 30% जे आहे ते इंटरव्ह्यूसाठी असणार आहे, जो त्या त्या सेंटरला होईल. असं दोन्ही मिळून 100 पैकी एकूण स्कोअर लागेल आणि मेरिट लागेल आणि त्यानंतर त्या त्या सेंटरला ठरेल की एखाद्याचा प्रवेश जो आहे तो होऊ शकतो किंवा नाही होऊ शकत. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं असं आहे की हा जो ph.D. प्रवेश पात्रतेसाठी मिळालेला जो गुण आहे तो फक्त एक वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे. ज्या वर्षात आपल्याला प्रवेश हवा आहे त्या वर्षात आपल्याला तेवढ्यासाठीच तो व्हॅलिड असणार आहे. त्याच्यानंतर समजा दुर्दैवाने एखाद्या विद्यापीठाची जाहिरात नाही आली, एका दुर्दैवाने आपला नंबर नाही लागला तर पुन्हा आपल्याला प्रवेशासाठी पुन्हा net ph.D. प्रवेशासाठी फक्त द्यावी लागणार आहे. हा याचा अर्थ आहे. अशा पद्धतीने याच्या संदर्भात आपल्याला थोडक्यात एक ऑप्शन एक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ph.D. प्रवेश परीक्षा जी होती त्याच्याऐवजी आता उमेदवाराला net या परीक्षेच्या माध्यमातून PhDसाठी पात्र होता येईल. त्यासाठी त्याने net क्वालिफाय करणं गरजेचं नाही आहे, त्यासाठी त्याने JRF qualify करणं गरजेचं नाही, त्याने फक्त net द्यायची आहे आणि ph.D. प्रवेशासाठीचा जो काही स्कोअर आहे तो स्कोअर त्याला मिळाला की तो प्रवेश ph.D. प्रवेशासाठी पात्र होणार आहे. जरी तो NETमध्ये नापास झाला म्हणजे असिस्टंट प्रोफेसर किंवा JRFमध्ये नापास झाला तरीसुद्धा तो ph.D. प्रवेशासाठी पात्र असणार आहे, असा या GRचा अर्थ आहे. बाकीचे तर्कवितर्क काढण्याआधी महाराष्ट्र शासन, विद्यापीठ, UGC यांचे पुढील परिपत्रक येऊ द्या, त्यानंतरच आपण हे निश्चितपणे सांगू शकणार की SETच्या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे, SETची परीक्षा जी, त्याचे गुण आपण इथे प्रवेशासाठी ग्राह्य धरणार आहोत का नाही आहोत. आता या अनुषंगाने अजून एक प्रश्न एक निर्माण असा होईल की जी NETची परीक्षा असते त्याच्या पहिल्या पेपरमध्ये आपण बघितलं तर त्यातला एक भाग फक्त रिसर्चचा आहे.
आणि बाकीचे जे अन्य आहे ते जनरल मेंटल ॲबिलिटी वगैरे, एज्युकेशन, टीचिंग अशा पद्धतीचं आहे. आता जर ph.d. admission साठी सुद्धा याचा विचार केला जाणार असेल तर मात्र पेपर 1मध्ये मग ph.d. शी संबंधित म्हणजे अर्थात संशोधनाशी संबंधित जे प्रश्न आहे त्याची संख्या वाढणार आहे का, त्याचा एलिमेंट वाढणार आहे का, त्याचे युनिट वाढणार आहेत का, हा प्रश्न पुढे निर्माण होईल.